नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. फडणवीसांनी पाच वर्षापूर्वी तो निर्णय घेतला, तो सर्वस्वी त्यांचा निर्णय होता. सकाळचा शपथविधी, पुढे त्यांच्याच तो अंगलट आला. किंबहुना अजित पवारांचा पायगुण या अख्ख्या पंचवार्षिक योजनेत फडणवीसांना भोवला. अनेक कटकटी, दगदगी, बदनामी, यशापयशाला त्यांना सामोरं जावं लागलं. अन्यथा सारं काही स्मूथ होतं, कुठल्याही या पद्धतीच्या राजकारणाची गरज नव्हती. पण जे घडलं ते सुरुवातीला घडलं, त्यानंतरचा निर्णय मात्र फारच धक्कादायक होता, अत्यंत चुकीचा होता. मित्रांनो, नक्की लक्षात ठेवा की तो निर्णय सर्वस्वी दिल्लीतल्या भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींचा होता. त्यात कुठेही फडणवीसांनी स्वतःचं डोकं लावलं नव्हतं, त्यांनी त्यांचा निर्णय कळवला नव्हता, त्यांनी त्यात कुठलाही भाग घेतला नव्हता. अजित पवारांना महायुतीमध्ये सामील करून घेणं हा तो चुकलेला, फसलेला निर्णय आणि प्रयोग. मित्रांनो, शिंदे आणि उद्धव ठाकरे पद्धतीनं पुन्हा एक वार अजित पवारांना त्या राष्ट्रवादीपासून वेगळं करायचं, आपल्यात सामील करून घ्यायचं आणि उद्धव पद्धतीनं राज्याच्या राजकारणामध्ये शरद पवारांना अडचणीत आणायचं, हा त्यामागचा उद्देश होता, जो भारतीय जनता पक्षावरच एखाद्या बुमरॅमसारखा उलटला. त्यांचं नुकसान झालं, बदनामी झाली. वास्तविक जे राष्ट्रवादी पक्षाचे नेते अगदी शंभर टक्के तुरुंगात जाणार होते, त्यांना आयती संधी चालून आली. जेव्हा अजितदादांनी हा निर्णय आपल्या या नेत्यांसमोर ठेवला, तेव्हा त्यातल्या प्रत्येकानं पटापट होकार दिला. पण तत्पूर्वी त्यांचं शरद पवारांशी बोलणं झालं होतं, आम्हाला तुरुंगात जायचं नाही म्हणून आम्ही अजितदादांच्या बरोबर चाललो, हे प्रफुल्ल पटेल सहित अनेकांनी शरद पवारांना विश्वासात घेऊन सांगितलं आणि ते बाहेर पडले. ज्यांना तुरुंगात जायचं होतं ते सेफ झाले आणि या अशा पद्धतीच्या बदनाम, बदमाश, करप्ट, भ्रष्ट नेत्यांना महायुतीमध्ये सामील करून घेतल्यामुळे एकनाथ शिंदेंची अजिबात बदनामी झाली नाही, कारण त्यांचा दूरदूरपर्यंत त्या प्रक्रियेमध्ये सहभाग नव्हता. मात्र बदनामी झाली भारतीय जनता पक्षाची. उभ्या राज्यात त्यांना या कटुतेला, या बदनामीला सामोरं जावं लागलं, ज्याचे दुष्परिणाम त्यांना लोकसभा निवडणुकीत दिसून आले. केवळ अजित पवारांना सामील करून घेतल्यानं ही बदनामी झाली होती आणि त्यातून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला मतदान करणारे सारेच दुरावले आणि सर्वात बेरकी होते अजित पवारांचे नेते आणि कार्यकर्ते. त्यांनी ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार उभे होते तेथे कुठेही मतदान केलेलं नाही, केलं नव्हतं. त्यांनी त्या त्या ठिकाणी फक्त आणि फक्त महाआघाडीला ते मतदान केलं, ज्याचा फार मोठा बेनिफिट अर्थातच शरद पवारांच्या महाआघाडीला झाला होता. तुम्हाला मी या राजकारणातले प्रत्येक बारकावे कायम सांगत असतो. आता देखील मला एक वेगळा मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा आहे. बघा, महायुती तयार झाली, एकनाथ शिंदे त्यांचे आमदार, भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि अर्थातच अजितदादा आणि त्यांचे आमदार, त्यातले काही नामदार झाले, मंत्री झाले. बघा, भारतीय जनता पक्षाचे आपल्या या राज्यातले, मग ते आमदार असतील, खासदार असतील, इतर नेते असतील, कार्यकर्ते असतील, ते सारेच्या सारे अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांकडे, विशेषतः फडणवीसांकडे आपली आपापली कामं घेऊन जाताना त्यांना कसलाही संकोच वाटत नाही, मनापासून आनंद होतो. तेवढाच आनंद त्यांना एकनाथ शिंदे किंवा त्यांचे त्या उदय सामंत पद्धतीचे जे मंत्री आहेत त्यांच्याकडे कामं घेऊन जाताना त्यांना कुठेही संकोच वाटत नाही, अपमानित वाटत नाही, कमीपणा वाटत नाही. पण आपल्या या राज्यातले भारतीय जनता पक्षाचे जे हार्डकोर कार्यकर्ते, नेते किंवा आमदार, खासदार जे ते सारेच्या सारे जे हार्डकोर, जे सुरुवातीपासून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जुळाले जुळलेले आहेत, ते त्यातला एकही या अजित पवारांच्या मंत्र्यांकडे किंवा अजित पवारांकडे कधीच जात नाही. किती महत्त्वाचं काम असेल तर तो फार तर फडणवीसांना किंवा बावनकुळेंना विनंती करेल, त्यांच्यामार्फत एखादं काम करून घेईल, पण थेट त्यातल्या एकालाही त्या अजितदादा आणि त्यांच्या मंत्र्यांकडे जाण्याची इच्छा होत नाही. ही वस्तुस्थिती आहे. किंबहुना त्या अजितदादा आणि त्यांच्या मंत्र्यांच्या वागण्याची पद्धत ही अशी आहे. अत्यंत महत्त्वाचं आणखी सांगतो तुम्हाला मित्रांनो, की जे बाहेरून आलेले भारतीय जनता पक्षामध्ये जे नेते आहेत, दरेकर लाड पद्धतीचे, त्यांची मात्र अगदी सुरुवातीपासून या अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्यांशी चांगली सलगी आहे, मैत्री आहे, काहींची तर पार्टनरशिप आहे. त्यामुळे या पद्धतीचे नेते त्या भारतीय जनता पक्षाचे नक्कीच अजितदादा किंवा त्यांच्या त्या मंत्र्यांकडे जातात, आपापली कामं करून घेतात. आणि हे कसं असतं, मिलीजुली पद्धतीचं राजकारण असतं. कोणी कुठेही असलं तरी हे जे प्रोफेशनल आणि बदमाश नेते असतात ना, त्यांना त्यात काही फरक पडत नाही. ते सारे आपापसात आतून एकमेकांना मिळालेले असतात. पण याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, संघ स्वयंसेवक, नेते आणि जे भारतीय जनता पक्षावर अगदी मनापासून प्रेम करतात ते सारेच्या सारे फक्त आणि फक्त या अजितदादा आणि त्यांच्या त्या नालायक गँगला महायुतीमध्ये सामील करून घेतल्यामुळे मनापासून चिडले. आणि त्याचीच प्रतिक्रिया ती लोकसभा निवडणूक होती. त्यातूनच हा सारा प्रकार घडला. म्हणजे त्या एकनाथ शिंदे यांचे नेते त्या भरत गोगावलेसारखे किंवा तानाजी सावंत, वास्तविक तानाजी सावंत मला त्याची तिटकार आहे, म्हणजे तो अत्यंत बेताल असा माणूस, पण तरीही त्याचं वक्तव्य यावेळी मला मनापासून भावलं जेव्हा तो अजित पवारांच्या किंवा राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये ओकारी येते असं म्हणाला. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचं सांगतो. गणेश हाके नावाचे भारतीय जनता पक्षाचे एक नेते आहेत. त्याआधी पत्रकार होते, नंतर नेते झाले. मी अगदी सुरुवातीपासून गणेशला ओळखतो. अगदी ते नोकरी करत होते तेव्हापासून त्यांना अगदी जवळून बघत आलो आहे, बारकाईने त्यांचा अभ्यास करत आलो आहे. अतिशय लबाड, हुशार माणूस, बुद्धिमान, चतुर. तो बेसावध नसतो, पण त्यानं देखील अगदी जाहीर वक्तव्य अलीकडे अजितदादांच्या बाबतीमध्ये केलं आहे, त्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये केलं आहे. गणेश हाकेंना आपण जे वक्तव्य करतो आहे, महायुतीच्या विरोधात बोलतो आहे, त्याचे दुष्परिणाम पूर्णतः माहीत असताना आणि अतिशय लबाड असं हे व्यक्तिमत्व असताना देखील जेव्हा हाकेसारखा नेता माणूस बिथरतो, बोलतो, तेव्हा तो त्याचा एकटाच आवाज नसतो, तर आपल्या या राज्यातले जे समस्त स्वयंसेवक आहेत किंवा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, नेते आहे, त्या साऱ्यांचा तो आवाज असतो. थोडक्यात काय, तर सारेच दुखावले आणि त्यातून नुकसान त्या श्रेष्ठींनी फक्त आणि फक्त आपल्या या राज्यातल्या भारतीय जनता पक्षाचं आणि त्यांच्या नेत्याचं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं करून ठेवलं. आणि अनेकदा हेच घडतं की अनेकांनी हागून ठेवायचं आणि मग ती घाण फडणवीसांनी साफ करायची. मित्रांनो, ठीक आहे, व्यक्तिगत फडणवीसांचं एक नेतृत्व म्हणून नक्कीच त्यातून नुकसान होत असेल, परंतु कधी नव्हे ते भारतीय जनता पक्षाला सत्तेच्या राजकारणात सुगीचे दिवस आलेले असतात आणि जेव्हा केव्हा अशा गंभीर चुका त्यांच्याच नेत्यांच्या श्रेष्ठींच्या हातून घडतात तेव्हा मनापासून वाईट वाटतं. मित्रांनो, महायुतीमध्ये सामील झालेले हे सारे फारसे वेगळे नाहीत. एक एक करून जर पुन्हा अगदी विधानसभेच्या विधानसभा निवडणुकांच्या आधी त्या शरद पवारांकडे परत फिरले तर मला त्यात काहीही आश्चर्य वाटणार नाही. किंबहुना कुठल्याही क्षणी ज्या जावाई आणि सासऱ्याला त्या विधानभवनाच्या किल्ल्या सतत आपल्याकडे हव्या असतात त्यातले सासरे ते रामराजे निंबाळकर लवकरच शरद पवारांच्या वाट्यावर आहेत. उद्या राहुल नार्वेकर, जावई राहुल नार्वेकर जरी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देऊन पुन्हा एकदा शरद पवारांच्या पाठीशी उभे राहिले तर मला आश्चर्य वाटणार नाही. विधानभवनाच्या किल्ल्या तुमच्या हातात कोण देतं त्यावर ते अवलंबून असतं. आता नेमका प्रश्न तोच आहे की आधी कोण बाहेर पडणार आहे, सुरुवात कोण करणार आहे, स्नेहलता कोल्हे की रामराजे निंबाळकर? मित्रांनो, यातून कुठल्याही या पद्धतीच्या संधी साधू नेत्यांचं नुकसान झालेलं नाही. बदनामी, नुकसान फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला आलेली आहे, त्याचं वाईट वाटतं. अर्थात अजित पवार पवार जर आपल्या भूमिका बदलायला तयार असतील तर नक्कीच ते पुढे जातील. अगदी अलीकडे जेव्हा तो शिवाजी महाराजांचा पुतळा जमीनदोस्त झाला तेव्हा आपल्या या राज्याच्या जनतेची अगदी जाहीर माफी त्याची सुरुवात अजित पवारांनी केली आणि त्यामुळे नेमकं वातावरण निवळलं. अन्यथा त्या जरांगे पद्धतीनं पुन्हा एकदा काहीतरी अकल्पित घडलं असतं आणि भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीला ते डोकेदुखी ठरली असती.
अजितदादांनी माफी मागितली आणि त्यानंतर थेट पंतप्रधान किंवा फडणवीस, एकनाथ शिंदे सारेच माफी मागून मोकळे झाले, ज्याचा सकारात्मक परिणाम महायुतीला झाला. आणि नेमकं तेच कायम घडलं पाहिजे. अजितदादांनी या पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे. या दिवसात एक नक्की आहे की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात फारसं सख्य नाही. किंबहुना एकनाथ शिंदे यांची परवानगी जर नसती तर अजित पवारांच्या विरोधात गोगावले किंवा तानाजी सावंत थेट खालच्या पातळीवर येऊन बोलतील हे नक्की घडलं नसतं. ते घडलेलं आहे. आणि अंतर्गत एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे होणारे वाद, शहकटशह किंवा एकमेकांना सहकार्य न करण्याची त्यांची वृत्ती, बघूया देवेंद्र फडणवीस नेमकी कशी भूमिका घेतात आणि त्याचा फायदा महायुतीला होतो की पुन्हा एकदा शरद पवार निवडणुकीच्या राजकारणामध्ये शिरजोर होऊन भारतीय जनता पक्षाला वाकुल्या दाखवून मोकळे होतात. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.